Hi. Hi. Hi.
हाय उजू, हाय हाय करो.
Hi.
हाय देवांश, हाय हाय हाय.
Hi.
काय करायला सगळे? होमवर्कच झालं नाही, नाही का? श्रेयू, तुझी नोटबुक दाखव. आज काय कलर केलेले सांग बरं. हां, अशी दाखव, अशी दाखव. हं, काय काय कलर केले सांग बरं तू. पहिलं काय आहे हे?
ठ ठ ठशाचं.
हां, व्हेरी गुड. सेकंड?
न न पाण्याचं.
हां, हे?
ट ट टरबुजाचं.
हां, हे?
ड ड डमरूचं.
हां.
ट ट तलवारीचं.
Very good. हां, सांग आता काय काय आहे. तू काय काय कलर केलं, कशाचे स्पेलिंग्स लिहिले सांग. हां.
Ice cream.
Ice cream मोठ्यानं सांग.
Ice cream.
हां, त्यानंतर?
मँगो.
हां.
रॅबिट.
हां.
ट्रायंगल.
हां.
सर्कल.
हां.
ग्रेप्स.
हां, इकडे?
स्क्वेअर.
हां.
रेक्टँगल.
हां.
फ्लावर.
फ्लॉवर. तू एवढ्या सगळ्यांचं स्पेलिंग्स लिहून काय केलं? कलर केले, हो की नाही? म्हणजे आपण सगळंच काय करतो? कलर करतो आणि सगळं सगळंच एका याच्यामध्ये कव्हर करतो. आपली ही वर्कशीट आहे, नाही का? शौर्य, आपण काय काय शिकलो? बॉडी पार्ट्स नेम, हो की नाही? आता मला सांग, हे कशाचं स्पेलिंग आहे?
E Y E.
हां, काय होते ई बाई?
H.
आई. हां, त्यानंतर?
N O S E.
हां, Nose.
Nose.
हां, पुढं?
E A R.
हां, इयर.
कान. इयर.
हां.
एच A I R.
हां. हां, हेअर.
हेअर.
हेअर म्हणजे केस, ओके नाही?
K.
आपण शिकलोत की नाही? त्यानंतर आपण जोड्या पण लावल्या. हां, चला.
Meow.
दाखव, दाखव. हां, दाखव पटकन. हा, म्याव छान काढले की. अरे वा, सगळे क्लॅप करा उज्जैनीसाठी. हा. <laughs> हा, आजी पण करायलात क्लॅप. <laughs> छान छान छान. चला चला. पण अवघड स्पेलिंग्स असू द्या, पण मुलं छान छान पाठ करतात. का माहिती आहे? कारण हे चित्र बघून. मी चित्र काढून देत असते मुलांना, सांगते तुमच्या मनावर कलर करा आणि मस्तपैकी डोकं लावून ते पण काय करतात, असे कलर करतात आणि स्पेलिंगसुद्धा सोबत पाठ करतात. तर अशी त्यांची वर्कशीट, त्यांची नोटबुक बनवून जाते. त्यानंतर छोटासा गेम क्रिएट करत असते, ज्यामध्ये मी फिल इन the blanks देते, त्यानंतर चित्र देते आणि आनंदाने लहान मुलं छान छान अभ्यास करतात. आहे की नाही मॅजिक? चला मग तुम्ही पण तुमच्या मुलांना असंच शिकवा, जेणेकरून ते मुलं छान इंटरेस्ट घेऊन शिकतील. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पटकन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.